नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर हे आपण taivan pink peru लावलेला solar trap. आता हे काम कसे करतो किंवा ह्याची फिटिंग कशी करायची, आपण कितक्याला आणलेला आहे याला आणि ह्याचे फायदे काय आहेत, ह्याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती कळेल. आणि व्हिडिओवर जर कोणी नवीन आला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब. हे जे आपण solar trap आणलेलं आहे, हे आपण thirps control करण्यासाठी आपण हे solar trap आणलेलं आहे.
सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जे रस शोषक किडे जे असतात, म्हणजे जे पानातून रस शोषून घेण्याचं काम करतात, त्या कीटकांना कंट्रोल करण्यासाठी हा आपण solar trap आणलेला आहे. याला आपण मिलीबग कंट्रोल करण्यासाठी लावलेला ट्रॅपसुद्धा म्हणू शकतो. आता हे लहान लहान peru लागलेले आहे. आपण छाटणी पहिल्यांदा माल धरलेला आहे आणि पहिली छाटणी केल्यानंतर हे माल लागलेला आहे. आज दिनांक एक पाच दोन हजार चोवीस हा आजचा प्लॉट आहे आणि यावर थ्रिप्सचं प्रमाण खूप झालेलं आहे आणि त्या प्र थ्रिप्सला कंट्रोल करण्यासाठी आपण हे solar trap लावलेलं आहे. याची किंमत आपल्याला हे आपण एक solar trap आपल्याला सातशे रुपयाला भेटलेला आहे आणि आपण हे चार solar trap आणलेले आहेत, म्हणजे आपल्याला अठ्ठावीसशे रुपयेमध्ये हे चार solar trap आपल्याला भेटलेले आहेत. हे तुम्ही पाहू शकता. जमिनीपासून चार फूट ते पाच फूट अंतरावर आपण हे लावलेलं आहे. हे खाली भांडा आहे आणि ह्या भांड्यामध्ये पाणी पाणी टाकायचं आणि वरी तिच्या ट्रॅप लावून सोडायचं. हे दोन पार्ट वेगळे वेगळे होतात, हे तुम्ही पाहू शकता. आणि ह्याच्यावर हात ठेवल्यानंतर लाईट चालू होणार, म्हणजे संध्याकाळीच हे लाईट चालू होणार आणि दिवस ॲटोमॅटिक चालू होणार आणि दिवस निघाल्यानंतर हे सोलार पॅनल बॅटरी चार्ज करणार. ह्या पॅनलमध्ये एक बॅटरी आहे, ते दिवसभर चार्ज होते आणि संध्याकाळी रातभर हे ट्रॅप चालू असतो. तिन्ही साईडने लाईट आहे, ते तीन कलरचे वेगवेगळे बल्ब आहे, ते एल ई डी आहेत मध्ये तुम्ही पाहू शकता. आणि हे रात्री लाईट चालू झाल्यानंतर जेवढे बी कीटक ह्या लाईटला बघून आकर्षक होणार, ते कीटक लाईटपाशी येऊन ह्या पाण्यामध्ये पडून आपोआप मरणार. <clears throat> ह्याला आपण डायरेक्ट चार्जरनं चार्जरनं पण चार्जिंग करू शकतो. म्हणजे जर बॅटरी जर खूप डाऊन झाली न झाली असेल तर आपण चार्जिंगला चार्जिंग चार्जरनं चार्जिंग करून आणून लावू शकतो, नंतर ते कंटिन्यू चालणार.
हे चार एकरची छाटणी आपण अगोदर केली आहे आणि दुसरा अजून एक चार एकरचा प्लॉट आहे, ते एक महिन्यानंतर तिची त्या प्लॉटची छाटणी केली आहे. चार एकरच्या प्लॉटमध्ये आपण पाच सोलार पॅनल लावलेले आहेत, हे तुम्ही पाहू शकता. आणि आपण चिकट सापळे सापळे पण लावलेले आहेत, पिवळ्या कलरचे, निळ्या कलरचे. तर ते चिकट सापळे आपल्याला जास्त ला लावायची गरज पडणार नाही जर आपण सोलार पॅनल जर बसवलो आणून तर. चिकट सापळे हे यूज अँड थ्रो असतात, ते एकदा वापरल्यानंतर परत वापरता येत नाही. हे जे सोलार पॅनल आहे हे लाईफ टाईम आपल्याला चालणार. जेव्हा आपला काम होईल त्यावेळेस त्या त्याला काढून नेक्स्ट टाईम आपण त्याचा परत वापर करू शकतो. तर हे तुम्ही पाहू शकता, हे एक असं बल्ब आहे, त्यावर सोलार पॅनल आहे आणि खाली ऑन ऑफ करण्यासाठी बटन पण आहे, त्याची गरज पडणार नाही. पुन्हापासून त्याचा संपर्क कट झाल्यानंतर ते लाईट ऑटोमॅटिक चालू होणार. ह्याच्यामध्ये एक बॅटरी आहे, <clears throat> दिवसभर ते सोलार पॅनलमुळे चार्ज होते आणि पूर्ण नाईट हा बल्ब चालू असतो. याच्यामध्ये तीन कलरचे तीन बल्ब आहेत एल ई डी आणि तिन्ही साईडने पण त्याला एल ई डी आहे, एक साईडने नसून तिन्ही साईडने एल ई डी आहे. <clears throat> तर ह्या सोलार पॅनलमुळे आपल्याला खूप फायदा होईल आणि आपण थ्रिप्ससाठी आपल्याला महिन्याला कमीत कमी एक फवारणी तर करावी लागते. म्हणजे हे जर आपण सोलार पॅनल जर आपण लावून घेतलो शेतामध्ये तर आपले दोन ते तीन फवारण्या वाचणार, जेणेकरून आपल्या पैशाची बचतसुद्धा होणार. तर हे जेवढे बी बागायतदार शेतकरी आहेत ते आपल्या शेतामध्ये thirps control करण्यासाठी, मिलीबग कंट्रोल करण्यासाठी हे सोलार पॅनल लावून कंट्रोल करू शकता. आता हे संध्याकाळचं टाईम आहे, हे तुम्ही पाहू शकता की ह्याचा प्रकाश कसं पडत आहे आणि किती कीटक ह्या प्रकाशला आकर्षक होऊन ह्याच्यापाशी जात आहेत. हे तुमच्यासमोर लाईव्ह डेमो आहे, हे पहा तुम्ही. म्हणजे हा जी सोलार पॅनल आहे हे शंभर टक्के वर्क चांगला करत आहे आणि जेवढे पण कीटक प्लॉटमध्ये आहेत ते पूर्ण ह्या लाईटला आकर्षक होऊन या लाईटीपाशी चालले ते आणि आपण खाली भांड्यामध्ये पाणी ठेवल्यामुळे हे भांड्यात पडून मरत आहेत. हे तुम्ही पाहू शकता किती कीटक पाण्यात पडलेले आहेत.
तर हे तुम्ही नक्कीच आणून प्रयोग करून पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.